महत्त्वाचे अपडेट जसं आपल्याला आमचे प्रतिनिधी सांगतात त्याप्रमाणे रत्नागिरीला अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आणि यामुळेच म्हणजे खेडमध्ये NDRFचं पथक आता तैनात झालंय. जगबुडी नदी किनारी असलेल्या खेडमध्ये दरवर्षी पुराचं पाणी शिरतं आणि शहरातला निम्मा भाग पाण्याखाली जातो आणि याच पार्श्वभूमीवर इथे सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. ज्या भागात पुराचा धोका आहे त्या भागाची NDRFच्या पथकानं नुकतीच पाहणी देखील केल्याचं कळतंय. अधिक माहिती घेऊया, चंद्रकांत बनकर आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. चंद्रकांत, एक पथक आपण बघतोय अशा रीतीनं पाहणी करताना दिसतंय आणि आपल्याला कशा रीतीनं त्यांनी नागरिकांना आवाहन केलंय किंवा त्यांनी कशा पद्धतीनं सजग राहण्याच्या सूचना दिल्या आहेत या पथकानं?
नक्कीच, कारण रत्नागिरीचे जिल्हाधिकारी आहेत लक्ष्मीनारायण मिश्रा यांनी या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा असल्यामुळं कर्फ्यू या ठिकाणी जिल्ह्यामध्ये लागू केलेला होता. आणि महत्त्वाचं म्हणजे कालपासून मुसळधार पाऊस या ठिकाणी खेड आणि परिसरामध्ये पडत आहे. राहून राहून पाऊस पडतोय. एक तासभर मुसळधार पाऊस झाल्यानंतर पुन्हा एकदा पाऊस थांबतोय. पण अशा परिस्थितीत आता खेडमधली जी जगबुडी नदी आहे या जगबुडी नदीच्या पाण्याची पातळीत काही प्रमाणात वाढ झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की जगबुडी नदीचं पाणी ज्या भागात शिरतं तो सर्वात मोठा धोका जो असतो तो खेड शहराला असतो. खेड दापोली मार्ग जो आहे त्या मार्गावर देखील नारंगी पुलाच्या अलीकडे एकविरा नगर या परिसरात मोठ्या प्रमाणावरती पाणी साठतं आणि त्याचमुळं जे NDRFचे पथक आहे यांनी पूर्ण प्रणव क्षेत्रामध्ये खेड शहराचे जी बाजारपेठ आहे किंवा जे चौक आहेत या सर्व ठिकाणची जी पाहणी आहे ती केलेली आहे. खेडचे मुख्याधिकारी आहेत प्रसाद शिंगटे यांनी स्वतः त्यांना पूर्ण प्रणव क्षेत्राची संपूर्ण पाहणी त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष केलेली आहे. खेड नगरपालिकेतर्फे देखील सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की नदी काठी कोणी जाऊ नये, कारण अनेक लोक आता पाऊस सुरू झालेला आहे, मान्सून सुरू झाल्यामुळं मासे पकडण्यासाठी नदीवरती गर्दी करत असतात. अनेक ग्रामीण भागामध्ये देखील असे अनेक घटना या आधी सुद्धा घडलेल्या आहेत, तर त्या असं मासे पकडण्यासाठी सुद्धा जाऊ नये असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. अनेक सकल भागामध्ये पावसाचे जे पाणी आहे हे आता साठलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं मुंबई गोवा महामार्गावर देखील एक 2-3 ठिकाणी असं पूर्ण चिखलाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या ठिकाणी वाहन देखील चालवणं मुश्किल झालेलं आहे. तर जिल्हा प्रशासनाने एकंदरीतच आज अतिमुसळधार पावसाचा इशारा दिल्यामुळं प्रशासन तर एका बाजूला सज्ज आहे, शिवाय नागरिकांना देखील या ठिकाणी आपापली काळजी घेण्याचं जे आवाहन आहे हे जिल्हा प्रशासनाने आता केलेलं आहे.
चंद्रकांत, ही एक पथक आपण बघतोय की सध्या इथे तैनात आहे आणि त्यांनी कशा रीतीनं पाहणी केली आहे. दुसरं पथक कुठे तैनात आहे आणि त्याचबरोबर आधीच आपल्याला माहिती आहे कोरोना संक्रमणामुळे निर्बंध आहेत, Konkan आत त्याचं प्रमाण देखील वाढतंय, अशा परिस्थितीत नागरिकांना कशा पद्धतीने आवाहन केलं जात आहे?
नक्कीच, कारण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा दिल्यानंतर NDRFचे पथक आलेलं आहे. ते एक पथक गुहागरला आहे, एक दापोलीला आहे आणि दुसरं जे पथक आहे तिसरं हे खेडमध्ये 2 दिवसापूर्वी दाखल झालेलं आहे. काल त्यांनी सर्व प्रणव क्षेत्र आहेत त्यांची जी 5 गावं आहेत, अळसुरे, चिचघर असेल, कर्जे असेल, त्यानंतर असे जी 5 गावं आहेत त्या 5 गावांची प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन पाहणी केलेली आहे. तिथली भौगोलिक परिस्थितीची पाहणी केलेली आहे. एकंदरीत जर अचानक पुराचं पाणी शिरलं तर नागरिकांना कुठे स्थलांतरित करण्यात येईल याचा जे एक प्लॅन आहे तो त्यांनी त्या ठिकाणी तयार केलेला आहे. त्याचबरोबर आता खेड शहरामध्ये त्यानंतर नदीकाठच्या आजूबाजूची जी लोकवस्ती आहे, काही झोपडपट्टी जी आहे ही नदीकाठी आहे, त्या ठिकाणी जवळपास एक 20-25 झोपडपट्टी आहेत. अशा सर्व नागरिकांना देखील स्वतः मुख्याधिकारी, खेडचे उपविभागीय अधिकारी, खेडच्या तहसीलदार यांनी प्रत्यक्ष जाऊन त्यांना त्या ठिकाणी अलर्ट केलेला आहे. आता सध्या तरी अतिमुसळधार पावसासारखी परिस्थिती नाहीये, मात्र राहून राहून मुसळधार पाऊस पडतोय. तर कदाचित जर मुसळधार पाऊस सुरू झाला आणि अचानक नद्यांच्या पातळी वाढल्या तर मात्र.
बरोबर आहे. आणि तर तसं असेल तर काय पावलं उचलावे लागतील आणि कशा रीतीने बचाव कार्य करावं लागेल याचा सगळ्याचा अंदाज या सगळ्या पथकांनी घेतलाय. धन्यवाद चंद्रकांत या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघितले Konkan आतले अपडेट्स आणि नंतर पुढे जातोय उस्मानाबादमध्ये, कारण पावसाची संततधार तिथे आहे. अनेक तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. मृगाचा पाऊस बरसल्यानं बळीराजाला दिलासा मिळालाय आणि त्यामुळे खरीपाच्या पेरणीला वेग येणार आहे. उमरगा, तुळजापूर, लोहारा, कळंब तालुक्यासह उस्मानाबाद शहरात देखील जोरदार पाऊस पडतो आहे आणि या पावसाचा बळीराजाला निश्चितच दिलासा मिळणार आहे, कारण पेरणीची तयारी आणि त्या दृष्टीनं जी कामं केली जातात त्याला खऱ्या अर्थानं वेग येऊ शकेल आणि त्यामुळे बळीराजा सुखावलाय. अनेक भागात पावसाची संततधार सध्या उस्मानाबादमध्ये पाहायला मिळते. अधिक माहिती घेणार आहोत बालाजी निरफळ आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. बालाजी, आत्ताचे अपडेट्स.
एकूण बघितलं रेणुका तर दुष्काळग्रस्त उस्मानाबाद जिल्हा म्हणून उस्मानाबाद जिल्ह्याची ओळख आहे. मृगाच्या ज्या सरी आहेत ते बरसल्याने बळीराजाला जो दिलासा मिळाला आहे. यात सांगण्यासारखं एक वेगळं विशेष म्हणून की पावसाळा आला की उस्मानाबाद जिल्ह्याला पावसाची वाट बघावं लागते. मात्र यंदाच्या मान्सूनमध्ये जो आहे तो पहिल्यांदाच एवढ्या लवकर जो पाऊस आहे तो बरसला आहे. उस्मानाबाद शहर असेल, उस्मानाबाद तालुका परिसर असेल, उमरगा असेल, तुळजापूर असेल किंवा लोहारा परिसर असेल, कळंब तालुका असेल, या परिसरात जो आहे तो रात्रीचा जो पाऊस आहे तो जोरदार पद्धतीने बरसलेला आहे. आजही आत्ताची जर परिस्थिती पाहिली तर काही परिसरात पाऊस बरसत असला ढग मात्र दाटून आलेला आहे. पूर्ण जिल्ह्यात हा पाऊस पडेल असा अंदाज जो आहे तो वर्तवला जात आहे. आणि याचा जर परिणाम म्हणलं तर खरीपाची पेर जी असते ती उस्मानाबाद जिल्ह्यात पूर्वीपासून पाऊस नसल्यानं मोठी बोंबाबोंब केली जात होती की पाऊस पडत नाहीये.
हो.
मात्र यंदा पाऊस पडल्यानं खरीपाच्या ज्या पेरणी जी आहे त्याची लगबग कुठेतरी आता सुरू होईल. शेतकरी जो आहे, बळीराजा जो आहे तो या कामाला लागेल. निश्चितच या पावसाचा फायदा जो आहे तो शेतकऱ्यांना होईल. मात्र जे पाण्यासाठी वनवन भटकावं लागतं ते सुद्धा यंदाची परिस्थिती मात्र अशी असणार नाही असं सुद्धा सध्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आणि हा पाऊस असाच बरसत राहावा अशी अपेक्षा बळीराजा.
निश्चितच ही समाधानाची बाब म्हणायला हवी. बालाजी धन्यवाद. उस्मानाबादमधले अपडेट्स आपल्याला देत होते आमचे प्रतिनिधी बालाजी.